राज्यगीत सुरू कर.
मोठ्याने म्हणायचं तुम्ही पण. आवाज. आवाज काढा.
भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आहे या बैठक व्यवस्थेवर आपण येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. जागेवरती बसायचं विद्यार्थ्यांनी.
आपल्या राष्ट्राचा तेजस्वी इतिहास आणि श्रेष्ठतम संस्कृती आपण जाणून घेतली तर आपल्यामध्ये राष्ट्राविषयी अभिमान निर्माण होईल. राष्ट्राविषयी अभिमान असेल, मनात प्रेम असेल तर राष्ट्राचे प्रतीक असणाऱ्या सर्व गोष्टी, राष्ट्राचे प्रतीक कोणते तर राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, वंदे मातरम यासारखे राष्ट्रीय गीत, राज्याचा नकाशा ही आपले प्रमुख राष्ट्रीय प्रतीके आहेत. यांचा यथायोग्य सन्मान राखणे हे आपले आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण हे कर्तव्य पार पाडत आहात का? आहे.
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुंडी गुणीजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरिया नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्रपणे ते कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्रपणे ते कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकारो सारे कल्पक, शिल्पकारो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
धन्यवाद. सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट हे दिन साजरे झाल्यावर आपण पाहतो की राष्ट्रध्वज रस्त्याच्या कडेला इकडे तिकडे पडलेले असतात. काही गटारीत जातात तर काही पायदळी तुडवले जातात. राष्ट्रध्वज उंच ठिकाणी फडकवणे हे आपले राष्ट्र स्वतंत्र असल्याचे प्रतीक आहे. आदल्या दिवशी आपण राष्ट्रध्वज फडकवून राष्ट्रगीत म्हणतो तेव्हा आपण या स्वतंत्र राष्ट्राचे नागरिक असल्याचा आपल्याला अभिमान वाटतो आणि दुसऱ्या दिवशी तोच राष्ट्रध्वज रस्त्यावर पडलेला, फाटलेला पाहून आपल्याला काहीच कसे वाटत नाही. इतके आपले मन राष्ट्रध्वजाविषयी असंवेदनशील कसे होते? मित्रांनो, आपल्या राष्ट्रध्वजाचा सदोदित सन्मान राखणे हे आपले राष्ट्र कर्तव्य समजून आजपासून आपण राष्ट्रध्वजाचा सन्मान राखण्यासाठी नेहमीच प्रयत्न करू अशी मी प्रतिज्ञा करूया. आपल्या वर्गात, शाळेत, रस्त्यावर कुठेही राष्ट्रध्वज पडलेला दिसला तर तो उचलून शाळेत जमा करूया. या सर्व गोष्टींचा भान राखलं पाहिजे. या सगळ्या आपल्या मनामध्ये असल्या पाहिजेत. मी आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून जाणून घेण्यासाठी तसेच आमच्या शाळेचे प्राथमिक शिक्षक बी बी साकुरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.